कुपवाड महानगरपालिकेच्या विरोधी पक्षनेते पदाचा आज कार्यभार आम्ही स्वीकारला आहे. या ठिकाणी आज आमचे नेते जितेश भैया कदम, राजेश नाईक साहेब, संजय मेंढे, फिरोजभाई पठाण, मयूर पाटील, सर्व नगरसेवक सर्वांनी एकत्र येऊन काँग्रेस कमिटीमध्ये जमून शिवाजी महाराज शिवाजी महाराजांचा आशीर्वाद घेऊन, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा आशीर्वाद घेऊन आज आम्ही कामाला सुरुवात करतोय. आणि या ठिकाणी विरोधक म्हणून विरोधकाची भूमिका आम्ही ठामपणे बजावण्याचा निश्चय या ठिकाणी आम्ही सगळ्यांनी मिळून केला आहे. धन्यवाद. ते उद्यापासून आम्ही आढावा बैठक घ्यायला चालू करतोय आणि आढावा बैठक घेऊन त्यामध्ये सूचना काय असतील ते प्रशासनाला देण्याचं काम आम्ही या ठिकाणी करणार आहे. मग संदर्भात मगाशी मी बोललो तुम्हाला की मदनभाऊ असताना मदनभाऊनी खोक्यांचं पुनर्वसन केलं. अशा पद्धतीचं कुठलंच नियोजन ह्या सत्ताधाऱ्यांकडे नाही आहे. फक्त जायचं डायरेक्ट दांडगाव करायचा, लोकांचं सगळा व्यवसाय उद्ध्वस्त करायचा, पण त्या लोकांचं पुनर्वसन कुठं करणार हे नियोजन त्यांच्यामध्ये नाही आहे. तर ते सुद्धा आयुक्तांना भेटून आम्ही ते निर्देश आणणार आहे. कारण ह्या भागातला व्यापार राहिला पाहिजे, सांगली शहरातला व्यापार टिकला पाहिजे, व्यापारी टिकला पाहिजे, हे धोरण महत्वाचं आहे. असा मोठा प्रश्न आहे सांगली शहरामध्ये, अपुरा पाणी पुरवठा आहे, दूषित पाणी पुरवठा आहे. तर ह्यावर पण लवकर मिटिंग घेऊन योग्य त्या सूचना सगळेजण मिळून आम्ही दिली.
आज महानगर सांगली महानगरपालिकेमध्ये काँग्रेस पक्षाच्या वतीने ज्यांनी या महानगरपालिकेमध्ये अतिशय ताकदीने लढत त्या ठिकाणी केली आणि गेले अनेक वर्षाचा अनुभव ज्यांच्या पाठीशी राहिलेला आहे असे मंगेश चव्हाण, ज्यांनी युथ काँग्रेसच्या कारकिर्दीपासून सुरुवात केली ते पार नगरसेवक पदामध्ये जो दुसरी ही तिसरी टर्म त्यांनी पूर्ण करून त्या ठिकाणी आता विरोधी पक्ष नेत्याची जबाबदारी त्यांच्यावर पक्षाने डॉक्टर विश्वजीत कदम साहेबांच्या नेतृत्वाखाली त्या ठिकाणी आपण सोपवलेली आहे. खरं तर मला विश्वास आहे ते ज्या पद्धतीने आजपर्यंत आक्रमकपणे त्या ठिकाणी काम करत आलेले आहेत, येणाऱ्या काळामध्ये सुद्धा त्यांची कारकीर्द महानगरपालिकेमध्ये चांगली असेल. काँग्रेस पक्षाचे सर्व नगरसेवक त्या ठिकाणी विरोधी पक्षाच्या भूमिकेमध्ये त्या ठिकाणी अतिशय उत्तम कामगिरी सांगलीच्या नागरिकांबाबतीमध्ये त्या ठिकाणी काळजी घेऊन करतील. सांगलीतले जे काही प्रश्न वर्षोनवर्ष प्रलंबित राहिलेले आहेत त्या सगळ्या वर्ष सगळ्या प्रश्नांना वाचा फोडण्याचं काम येणाऱ्या काळामध्ये सभागृहामध्ये आमचे सर्व पक्षाचे नगरसेवक करतील हा विश्वास मला वाटतो. खरं तर आज अठरा फेब्रुवारी आणि आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला त्या ठिकाणी हार अर्पण करून त्या ठिकाणी आज वर आलो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना त्या ठिकाणी नतमस्तक होऊन आज ह्या कारकिर्दीला आमची सर्व मंडळी सुरुवात करते याचा मला आनंद आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये सांगलीच्या सर्वसामान्य नागरिकांसाठी कायम आम्ही सर्वजण तत्पर राहू हा विश्वास मला वाटतो. धन्यवाद.